कैसे बताएं क्यों तुझ।
Hello guys, welcome to my new blog video. My जान. तर ही आपली मंजुळा. मंजुळासाठी दोन शब्द व्यक्त करतो. तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळाना घालते का लिंबोळी.
तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न खालती का लिंबोळी.
तर ब्लॉग कंटिन्यू करा, फुल एन्जॉय करणार आहे आपण. आज जाणार आहे कुठेतरी बाहेर फिरायला, तर ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे कराच. लव you. तर गाईज फायनली आपण एक चक्कर आणणार आहे गाडीवर जाऊन, कारण मी तर कधी गाडीवर बसलो नाही आणि तुम्ही तर कधी गाडी बघितली नसतील. बघा असली गाडी आपला वैयक्तिक खांडात आपल्या गावाचा चौक आहे मोठा भला मोठा. तर चलो चलते माझी जान. तर काहीच फायनली आपण तयार झालेलो आहे. आपल्याला जायचे पुण्याला मोठ्या कार्यकर्त्यासोबत, म्हणजे आपल्या मोठ्या भावासोबत. तर मग चला पुण्यामध्ये जाऊ, थोडंसं एन्जॉय विन्जॉय करतो, खातो पितो, थोडंसं लचाकतो आणि मग तुम्हाला दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा, कुठे सोडून जाऊ नका मला एकट्याला, मला भीती वाटते एकट्याला. कॉमेड्या गप. तर चला गाईज, लव you.
मोरी मैंने प्यार तुझसे।
Final guys पुण्यामध्ये पोहोचले आत्ता. पुण्यामध्ये इथं के के मार्केटला आपलं काम होतं, कारण तुम्हाला तर माहिती आहे सव्वीस जानेवारी जवळ आलाय. मग आपल्या भाच्याने शाळेत कार्यक्रम घेतला, म्हणजे नाही का ना नाचायचा विचार, डान्स बिन्स आपण तर नाही कधी घेतला, पण त्याने घेतला म्हणून त्याला आपण ड्रेस घ्यायला आलतो मिलिटरीचा ना. मिलिटरीचा घ्यायचा आहे, कसलं घ्यायचा आहे?
मिलिटरी.
मिलिटरी मिलिटरीचा ड्रेस घ्यायचा आहे, एकदम किड्स म्हणजे नाही का लहान मुलांचं घ्यायचं सगळं.
मिलिटरी.
एवढी मोठी बिल्डिंग आहे. तर चला लवकर तुम्हाला दाखवतो खचाक. बिल्डिंग जरा जास्तच मोठी असल्यामुळे शोधायला थोडासा त्रास होतोय, पण होईल थोडासा त्रास, पण गुण हमखास. हा आलो हो आहे का तिथं मिलिटरीचा ड्रेस आहे का लहान मुलांचा? नाही होय. कुठं कुठं भेटेल तुम्हाला?
नाही होय.
माझी बायको बघायची का का?
आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं.
तर चल कुठे सांग लवकर.
माझी
तुझी बायको ही पिवळ्या ड्रेसवाली, बॉडी गार्ड आहे तिला चार.
नको ए.
तो बायकोची लई शेपटी इथं.
छोट्या मुलांचं कुठे आहे? ओके ते ये.
छोट्या मुलांचं सापडतं का ना आपल्याला. फायनली काहीच कपडे घेऊन झालेले आहेत आमची. आता माणसात व्हिडिओ काढायचं म्हणलं की डायरेक्ट एवढे हातभर लाज वाटते, म्हणून व्हिडिओ काढत नाही मी. आत्ता कंटिन्यू केलंय गाडीवर बसून, तर आवाज कसा येतोय कसा नाही माहिती नाही मला, जरा पब्लिकचा जास्त आवाज आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे कराच. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी कमेंट नसेल केलं त्यांनी कमेंट करा, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, ज्यांनी ब्लॉग बघितला असेल त्यांनी ब्लॉग बघा. तर चला कंटिन्यू करा माझी जान. लव you.
मित्रांनो, जर तुम्हाला तुमची उंची वाढवायची असेल, जर तुमची उंची वाढत नसेल तर बघा या रिक्षावाल्याला कॉन्टॅक्ट करा, तो तुमची उंची वाढवून देईन. मग माहिती नाही कशी वाढवून देईन, पण देईन. आणि आपली उंची वाढवलेली आहे तिथं. अजून एकदा बघा. बाय बाय काका, देतात वाटतं उंची वाढवून शंभर टक्केच.
ए मॅप बघा, मॅप बघा.
असं काय लांब होतंय माणूस, लांब किती पण लांब, त्या बिल्डिंग एवढं होतंय बिल्डिंग माणूस. तर उंची वाढवा.